नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. पिंपरी चिंचवड येथील पिंपरी पोलीस ठाणे हद्दीत राहणारे पिंपरी चिंचवड प्रतिनिधी व सामाजिक कार्यकर्ते निलेश राजू पवार व त्यांची पत्नी आणि दोन लहान मुले असे कुटुंबियांना पाणी, विद्युत आणि दैनंदिन अत्यावश्यक सेवेपासून वंचित ठेवून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्यामुळे व होणाऱ्या मानसिक त्रासाची वारंवार केलेल्या तक्रार अर्जावर दखल न घेणारे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय, पिंपरी पोलीस ठाणे व पिंपरी चिंचवड महानगरपालिका सर्वस्वी जबाबदार असल्याचे आरोप त्यांनी केले आहे.
मी निलेश राजू पवार, एक पत्रकार असून राहणार खरावाडी, पिंपरी, पुणे. मला व माझ्या कुटुंबियाला नोव्हेंबर 2023 पासून ते आजवर लाईट, पाणी आणि दैनिक जीवनावश्यक वस्तूपासून वंचित ठेवून जीवे मारण्याचा प्रयत्न होत असल्याने केलेल्या तक्रार अर्जावरती दखल न घेणारे MSCB, police प्रशासन व महानगरपालिका हे सर्वस्व जबाबदार असून मला न्याय न मिळण्याने मी व माझे सहकुटुंब सामूहिक आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला आहे. या कठोर निर्णयाला सर्वस्व पोलीस प्रशासन, MSCB व महानगरपालिका जबाबदार राहतील. येत्या 19 तारखेला राजभवन येथे आम्ही आत्मदहन करण्याचा निर्णय घेतला आहे. हाच माझा शेवटचा.
निलेश पवार व त्यांच्या कुटुंबियांना न्याय न मिळाल्यामुळे आणि त्यांचा मानसिक त्रास वाढल्यामुळे पवार कुटुंबसहित सामूहिक आत्मदहन राजभवन येथे दिनांक 19/9/2024 रोजी करणार असल्याचे निवेदन गुन्हेशोध मराठी न्यूज नेटवर्कला प्राप्त झाले आहे. सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार निलेश राजू पवार यांनी राज्यपाल महोदयांना दिलेल्या अर्जात असे म्हटले आहे की गेले नोव्हेंबर 2023 पासून ते आजवर राज्य प्रशासनमधील संबंधित विभागास सविनय तक्रार अर्ज दिलेले आहेत. त्याचा पाठपुरवठा त्यांनी व त्यांच्या परिवाराने वारंवार करीत पायातील चप्पल घासून गेल्या, पण न्याय सोडा अरेरावीची उद्धट भाषा त्यांना ऐकायला मिळत होती. ज्या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना कार्यालयीन भेट घेण्यासाठी गेले असता त्यांना दिवसभर कार्यालयाबाहेर तिष्ठेत बसून ठेवल्या जायचे. कधीतरी संबंधित अधिकाऱ्यांची भेट मिळाली असता सदर प्रकरणी लक्ष देतो, तुम्ही इकडे येऊ नका, आमचे काम नाही, लक्षात ठेवा. याच्या पलीकडे पवार कुटुंबियांचा सातत्याने अपमान करीत त्यांना वाऱ्यावर सोडले होते.
पैसे त्यांनी घेतले, थोडं थोडं समजून घ्यायचा प्रयत्न.
मग आम्ही काय बोललो काय? आम्ही थांबलोय.
अधिकार तू मला शिकू नको अधिकाराचं पवार.
काय शिकवायचं नाही म्हणजे?
मला काय शिकू नको तू.
हाकलायला?
तू काय शिकवायला लागला मला इथं?
काय शिकवायला लागले?
हा?
अरे भांडायचं आपलं काय केस आहे का?
मला कशाला शिकवायला लागला तू इथून?
आपण त्यामध्ये बोलायचं नाही.
मी दुसऱ्या प्रश्नासाठीच भांडतोय त्यांना मी.
कुठल्या प्रश्नासाठी? तू मला तू तू शिकवणारा मला कोण आहे रे?
मी चौकीत आलो, माझ्या कामासाठी आलो. तुम्ही हाकलायचा आहे मी माझं काम.
तुझ्या कामासाठी काय?
तुम्ही चला आतमध्ये, सांगतो माझं काय काम आहे.
काय काम आहे तुझं? मला शिकवतो का तू इथं पवार?
काय शिकवताय?
नीट बोल, तुला नीट सांगतो मी.
नीटच बोलतोय सर मी. मी काहीच वाकड बोललो नाही तुमच्याशी.
तुझा काय संबंध नाही, बाहेर थांब.
मला बोर्ड दाखवायचा नाही साहेब तुम्ही.
ते बोलत आहे तुला.
मग काय बोर्ड दाखवलं? तू बाहेर काढू शकतो मी तुला. बाहेर थांब.
ते बोलत एक मिनिट, एक मिनिट, ते बोलत आहे तुला.
बाहेर थांब.
हे चुकीचं आहे. हे चुकीचं आहे. हात लावायचा अधिकार नाही तुम्हाला.
माने साहेब.
हे चुकीचं आहे.
26 तारखेला याची कंप्लेंट आहे.
माझी 26 तारखेची कंप्लेंट आहे, माझी पहिली घ्यायची, मग नंतर ते घ्यायची.
प्रश्न मी पत्र दिलेला आहे, माझा काय प्रश्न नाही.
कोण म्हणलं?
तुमचं घरगुती मॅटर आहे मग.
घरगुती नाही, मला पत्र द्या. मला फोन नाही आला, काय नाही.
तुम्हाला बोलवलं नाही मी नलावडे.
ते बोलत आहे निलेश तुला.
ढकलायचा प्रयत्न केलेला आहे.
ते बोलत आहे तुला.
ढकललंय मला त्याने.
कडवाल साहेबांसमोर बोलू ना आपण.
काय बोलायचं?
तुम्ही पदाचा गैरवापर करायला लागलाय.
कसं तुम्ही मला शिकवताय पदाचा गैरवापर? काय पदाचा गैरवापर केला?
कोण शिकवलं मग तुम्हाला?
तुमचं जे मृत्यूपत्र आहे तुम्ही तुम्ही बघून घ्या त्याचं.
ते संबंध काय तुमच्या मृत्यूपत्राचा?
मृत्यूपत्राचा संबंध काय येतोय?
हो मावशी, तुमचा विषय नाहीये, ऐका ना, तुमचा विषय नाही.
पीडित निलेश व त्यांच्या परिवाराच्या सामूहिक आत्मदहनाला महाराष्ट्र राज्य विद्युत विकास कंपनी, पोलीस प्रशासन व महानगरपालिका सर्वस्व जबाबदार असणार आहेत, असा त्यांनी शेवटचा जबाब राहील असे प्रसिद्ध पत्रकात म्हटले आहे. राज्य सरकार सदर प्रकरणात तत्काळ लक्ष देऊन पीडित पत्रकार निलेश पवार आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय तात्काळ मिळवून देतील आणि सामूहिक आत्महत्यापासून त्यांना वाचवतील असे Gunheshodh News Network साकडे घालीत आहे. जय हिंद. तुर्तास पूर्णविराम. पुन्हा भेटूया आपल्या Gunheshodh News Network या यूट्यूब चॅनलवर.